नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला आमच्या यूट्यूब चॅनल न्यू महाराष्ट्र सरकारी नोकरीवर.
नमस्कार मित्रांनो, आमच्या आजच्या या व्हिडिओ कोतवालांच्या मानधनात वाढ करण्याबाबत आलेल्या जी आर बद्दल आहे. तर मित्रांनो, या जी आर बद्दल सविस्तर माहिती घेऊया. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार चोवीस प्र क्र दोनशे ब्याण्णव ई दहा मंत्रालय मुंबई चार शून्य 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 तीन दोन दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस. संदर्भ महसूल व वन विभाग शासन निर्णय क्रमांक बैठक दोन दोन हजार सोळा प्र क्र पाचशे एक्क्याऐंशी ई दहा दिनांक सहा दोन दोन हजार एकोणवीस. महसूल व वन विभाग शासन शुद्धिपत्रक क्रमांक बैठक दोन हजार सोळा प्र क्र पाचशे एक्क्याऐंशी ई दहा दिनांक एक तीन दोन हजार एकोणवीस. महसूल वन विभाग महसूल व वन विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार बावीस प्र क्र एकशे एक्क्याण्णव ई दहा दिनांक सहा चार दोन हजार तेवीस. प्रस्तावना संदर्भ क्रमांक तीन येथील दिनांक सहा चार दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यातील एकूण बारा हजार सातशे त्र्याण्णव कोतवालांना दरमहा रुपये पंधरा हजार इतके मानधन दिनांक एक चार दोन हजार तेवीस पासून लागू करण्यात आले आहे. राज्यातील kotwal कोतवालांनी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय मंत्री महोदय व माननीय लोकप्रतिनिधींना केलेल्या विविध मागण्यां मागण्यांमध्ये त्यांची प्रमुख मागणी ही चतुर्थ वर्ग श्रेणी लागू करण्याबाबतची आहे. याबाबत कोतवालांना चतुर्थ व वर्ग श्रेणी लागू करणे व इतर मागण्याच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षते अध्यक्षतेखाली बुधवार दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत दिलेल्या निर्देशानुसार अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखालील राज्यस्तरीय सचिव समितीच्या गुरुवार दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीत समितीने केलेल्या शिफारशी शिफारशीनुसार व माननीय मंत्रिमंडळाने दिनांक नऊ दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीमध्ये घेतलेल्या निर्णयानुसार राज्यातील कोतवालांच्या मानधनात वाढ करण्याबाबत वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, याबाबतचा शासन निर्णय पाहूया. राज्यातील एकूण एक राज्यातील राज्यातील एकूण बारा हजार सातशे त्र्याण्णव कोतवालांना संदर्भाधीन क्रमांक दिनांक तीन येथील दिनांक सहा चार दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयास अनुसरून सध्या लागू असलेल्या दरमहा पंधरा हजार इतक्या मानधनामध्ये दिनांक एक चार दोन हजार सव्वीस.
इतक्या मानधनामध्ये दिनांक एक चार दोन हजार सव्वीस रोजीपासून दहा टक्के इतकी वाढ देण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्यानंतर दर तीन वर्षांनी दिनांक एक एप्रिलपासून त्यांना मिळणाऱ्या एकूण मानधनामध्ये दहा टक्के इतकी वाढ देण्यासही या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तसेच संदर्भ क्रमांक एक व संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयातील परिच्छेद तीन, चार व पाच मधील तरतुदींमध्ये कोणताही फेरबदल केला नसून सदरच्या तरतुदी जशाच्या तशा लागू राहतील. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक चारशे चोवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस ऑब्लिक वय नऊ दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीने दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दे उपलब्ध करून देण्यात आला असून त्यांचा संकेतांक दोन शून्य दोन चार एक शून्य शून्य सात एक पाच चार नऊ एक नऊ तीन दोन एक नऊ असा आहे. या आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तर मित्रांनो, या जी आरची प्रती कोणकोणत्या विभागाला दिली दिलेली आहे याची माहिती घेऊया. माननीय मंत्री महसूल यांचे खाजगी सचिव, अपर मुख्य सचिव महसूल, महसूल व वन विभाग मंत्रालय मुंबई यांचे स्वीय सहाय्यक, सर्व विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी, महालेखापाल महाराष्ट्र एक मुंबई, महालेखापाल महाराष्ट्र दोन नागपूर, निवडनस्ती कार्यासन ई दहा महसूल व वन विभाग मंत्रालय मुंबई. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व कमेंट्स करा. धन्यवाद.